10:30 मी माझ्या रूममध्ये आराम करायला गेलो. त्या ठिकाणी सुनील कवडे आणि ज्या गावच्या सेवेकरी आहेत, पोलीस पाटील पण त्यांच्याकडे आहे, त्या ज्या गुन्हेगारांना प्रतिबंध करू शकतात, तर त्याच आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन आल्या. त्या मुलाचं जे भवितव्य आहे ते अंधारमय असताना त्याला पण गुन्हेगारी वृत्तीकडे घेऊन तिथं त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी विचारण्यात आलं का स्पीकर का लावला म्हणून, आणि त्यांच्यावर मारायला सुरुवात केली. तर त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा माझे थोबाडात मारली, थोबाड त्यांनी 2-3 चापटी मारल्या. नंतर मी माझं तोंड संरक्षणासाठी डोळे झाकून घेतले. नंतर मग त्यांनी जी काही मागं मारहाण केली, माझ्या पाठीला मारले, मग तो मारत राहिला. तर ज्यावेळेला त्याचं मन शांत झालं त्यावेळेला मग त्या बाई त्या ठिकाणी पोलीस पाटील ज्यांनी रक्षण करायला पाहिजे होतं आपलं, ते आपल्या गुन्हेगार पतीला साथ देत राहिल्या आणि त्या ठिकाणी त्या पण आईला धक्काबुक्की करून शिव्या देत राहिल्या. आता माता आहे ती, तिला मार सहन झाला नाही माझा, तिने आरडाओरड केला, सेवेकरी त्या ठिकाणी बोलवले, त्यांचे काम चालू राहिले. तो जो मुलगा आहे त्याचा, तो मुलगा आला तर माझ्या हातात मोबाईल होता आणि मोबाईल तू करून लोकांना बोलावणार आहे का, त्यांचा मोबाईल माझ्या हात ताकद लावून हिसकावून घेतला आणि भिंतीवर आपटून फोडून टाकला. अशा पद्धतीनं ज्यांच्याकडं गावाची समाजाची सेवा आहे असे पोलीस पाटील बाईनं तरी आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन हा जो काही अन्याय केला आहे तो करू नये. आता तुम्ही जे आलात सगळेजण, हे काही एकच अरुण कुलवडे नाही, असे अनेक मंदिरांवर त्या ठिकाणी अरुण कुलवडे आहेत, तर त्यांच्यावर अत्याचार होतो, अन्याय होतो. त्यासाठी कसं आहे, आपण एकत्रित त्या ठिकाणी सगळ्यांनी जर साथ दिली तर हे कुठंतरी दहशतवादी ते काय पाकिस्तानमध्ये असं काही नाही, ते आपल्या गावात सगळीकडे आहे, तर त्यांच्यावर एक प्रकारचा वचक बसल आणि माझ्यासारखे जे अरुण कुलवडे आहेत त्यांचा जो अन्याय होतो तो बाकीच्या लोकांना होणार नाही, अशी एक नम्र आहे. आता या ठिकाणी जिथं आत्तापर्यंत अध्यक्ष होतो, पण ही ट्रस्ट जी आहे आपण या ठिकाणी स्थानिक पातळीवर गावचा तरुण कार्यकर्ता, कार्यकुशल कार्यकर्ता ज्यांनी विघ्नहरचा कारभार अत्यंत चांगला केला 2.5 वर्षामध्ये, व जे अधोगती जाणारं म्हणजे कोरोनाच्या काळात म्हणजे कर्जबाजारी झालेलं देवस्थान आहे ते जे चांगल्या वेल पोझिशनमध्ये आणलं, रस्ते चांगले केले, भाविकांनी चांगली व्यवस्था केली, परिसर बाकीच्या अध्यक्षांनी चांगला केला, पण त्या ठिकाणी मंदिराचं जे काही मंगलमय वातावरण आहे गणेश भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. आणि त्या पद्धतीनं सकाळचे तुमची महाआरती असेल किंवा तुमची गंगा आरती असेल, असं जे काही कार्यक्रम चांगले केले त्याच्यावर इम्प्रेस होऊन मी स्वामी समर्थ देवस्थानचं जे काही अध्यक्षपद आहे ते त्यांच्याकडे सोपवलं. जसा विघ्नहराचा त्यांनी प्रोग्रेस केलं तसं आपल्या स्वामींचं पण होईल आणि अशा पद्धतीनं त्यांना अध्यक्ष केल्यानंतर आता माझ्या मागं उभे राहिले. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी युवा संघटित करून जो काय अन्याय आहे त्या अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडायचं काम केलं. आणि अशा पद्धतीनं आता 1.5 महिन्यात ते आलेत, परंतु आमची महाआरती चालू आहे, जेवण व्यवस्थित चालू आहे. पण अत्याचार झाल्यामुळं अत्याचार त्या ठिकाणी मी आत्तापर्यंत 5 वर्ष पोटात घालत राहिलो, त्या माणसाला आपण शब्द बोललेला नाही, पण आता त्याचा त्यांनी डायरेक्ट अटॅक केल्यामुळं ते सगळं सांगायची वेळ आली. ते पण माझी आई त्या ठिकाणी वरडली मोठ्याने, बाकीच्या लोकांना समजलं, म्हणून हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलं. आणि तो पण अपराध कदाचित माझ्याकडून केला असता. एकच वृत्ती आहे काय, मग आता पुढे शिक्षा किती होतात किती नाही ते माहीत नाही आपल्याला, पण या माणसाची जी गुन्हेगारी वृत्ती आहे ती गुन्हेगारी वृत्ती संपुष्टात यावी आणि त्याच्या अंतःकरणात स्वामी भावना, सत्संग, सदाचरण, सद्भावना त्याच्या अंतःकरणात जागृत व्हावं. इथून पुढे जे कोणते गुन्हे होणार आहे ते गुन्हे होणार नाही, त्याचे जीवन सुखमय होईल, कुटुंब पण आनंदाने जगेल. आणि इथून पुढे आता जेवढं शत्रुत्व त्यांनी असं वाढून घेतो तो पण घेणार नाही. अशा पद्धतीने त्या कुटुंबाच्या सुखमय प्रगतीसाठी मी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या गावचे सगळे सामाजिक कार्यकर्ते, ज्यांच्या शब्दावर गाव चालते असे गावकरी आहेत, तुमचा स्वामी समर्थ परिवार या ठिकाणी लागून आलेला आहे. आळेफाटा, पिंपळवंडी, इंदापूर, तो नांदूर खंदरमाळ, अशा पद्धतीनं जो परिवार आला आहे त्या परिवाराच्या चरणावर नतमस्तक होतो आणि आपल्याही त्या ठिकाणी त्याच्या सद्भावनेला, अंतःकरणाला मनमन वंदन करून सर्वांचं स्वागत करतो.